फुलंब्री येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीची धुरा अनुराधा चव्हाण यांनी स्वीकारल्यानंतर वर्षभरातच समितीने 74 लाखाचं उत्पन्न मिळवलंय. त्यात कर्मचाऱ्यांच्या पगारीचं प्रशासकीय खर्च जाता 34,31,000चा निव्वळ नफा बाजार समितीकडे. यासह बाजार समितीने स्वमालकीचे नवीन वाहन सुद्धा आता खरेदी केले आहे.
फुलंब्री कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीचा पदभार चव्हाण यांनी घेतला. त्यावेळी बाजार समितीचे उत्पन्न जेमतेम होते. चव्हाण व सर्व संचालक मंडळाच्या सहकार्यानं त्यांनी बाजार समितीला आर्थिक तोट्यातून बाहेर काढत वर्षभरात 74 लाखाचं उत्पन्न मिळवून दिले. यातून कर्मचाऱ्यांचा 9 महिन्याचा पगार दिला. प्रशासकीय खर्चावर 40,15,000 रुपये खर्च करण्यात आले. उर्वरित 34,21,000 रुपयाचा निव्वळ नफा बाजार समितीच्या नावावर शिल्लक आहे. त्यामुळे बाजार समितीच्या स्वमालकीचे महिंद्रा बोलेरो वाहन खरेदी करण्यात आले. त्यांचे सर्व मान्यवर संचालक उपस्थितीत विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी बाजार समितीच्या सभापती अनुराधा चव्हाण, उपसभापती दत्तात्रय करपे, संचालक सुहास शिरसाट, शिवाजीराव पात्रीकर, आप्पासाहेब काकडे, विवेक चव्हाण, योगेश जाधव, माधवराव जाधव, सर्जेराव मेटे, राजेंद्र ठोंबरे, श्रीराम म्हस्के, अजहर सय्यद, सचिव मनोज गोरे व कर्मचारी उपस्थित होते. Nandkumar Hapat, AINews, Phulambri.